नमस्कार मित्रांनो, आपल्या marathicorn YouTube चॅनलवरती आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला सर्वात प्रथम अपडेट मिळायला सुरुवात होतील. तर मित्रांनो, आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहणार आहोत की जेणेकरून 10वी आणि 12वीचे जे काही यावेळेस विद्यार्थ्यांनी परीक्षा ही एक्झाम दिली होती, त्या विद्यार्थ्यांना त्यांची जी काही एक्झाम फी होती ती त्यांना रिटर्न राज्य शासनाच्या मार्फतून देण्यात येणार आहे. तर त्याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ आहे. तर नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. A to Z संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहोत. तर नक्की आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहत असाल की हा एक महाराष्ट्र शासनाचा एक नवीन परिपत्रक आहे. तर या परिपत्रकाच्या माध्यमातून जे काही 10वी आणि 12वीचे विद्यार्थी होते त्यांच्यासाठी एक महत्त्वपूर्ण एक ही माहिती आहे की उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येते की शासनाच्या संदर्भीयच्या शासन निर्णयानुसार टंचाईग्रस्त किंवा दुष्काळग्रस्त भागातील इयत्ता 10वी किंवा 12वीच्या विद्यार्थ्यांच्या संपूर्ण परीक्षा शुल्काची प्रतिपूर्ती ही राज्यमंडळ स्तरावरून करण्यात येणार आहे. म्हणजे जी काही त्यांची फी होती, फी आता परत त्यांना मिळणार आहे. तर या अंतर्गत जो काही शासन निर्णयानुसार जाहीर झालेल्या दुष्काळ सदृश 40 तालुके आहेत आणि या व्यतिरिक्त 1021 महसूल विभागातील काही बाधित क्षेत्रातील सर्व माध्यमिक शाळा किंवा उच्च माध्यमिक शाळा, कनिष्ठ महाविद्यालयांना किंवा माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रमाणपत्र परीक्षा फेब्रुवारी मार्च 2024मधील परीक्षेत प्रविष्ट झालेल्या नियमित विद्यार्थ्यांची यादी ही जी काही आहे या फी रिफंड mh.ssc किंवा HSC या वेबसाईटवरती देण्यात आलेली आहे. तुम्ही या वेबसाईटवरती येऊन तुमचं नावसुद्धा चेक करू शकता. तुम्हाला ही पुढे मी प्रोसेस दाखवणार आहे. तर अशा प्रकारचा एक नवीन परिपत्रक हा राज्य शासनाकडून आलेला आहे मित्रांनो. तर याच माध्यमातून जी काही फी ही या मुलांकडून घेतलेली आहे ती फी आहे त्यांना परत करण्यात येणार आहे. तर कोणकोणत्या तालुके आहेत, याच्यामध्ये 40 तालुके आहेत आणि 1021 महसूल मंडळ आहे. तर यांचं GR सुद्धा तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो. तर आपण लगेच GR पाहणार आहोत. तर मित्रांनो बघू शकता, ही जी काही वेबसाईट आहे SSC fee refund, या वेबसाईटवरती येऊन तुम्हाला तुमचं नाव तुम्हाला चेक करता येणार आहे. त्याच्यासाठी काय करायचं आहे, इथे तुम्हाला वरती मेनूमध्ये क्लिक करायचं आहे, स्टुडंट लिस्ट आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर तुमच्याकडे जर इंडेक्स नंबर असेल किंवा सेट नंबर असेल तर तुम्ही चेक करू शकता. इथे तुम्हाला इयर सिलेक्ट करायचं आहे 2023-24 आणि जो काही सेट नंबर आहे तो तुम्ही टाकून चेक करू शकता. तर मित्रांनो, आता आपण पाहणार आहोत GR, कोणकोणते GR आहेत तर ते महत्त्वाचे आपण GR पाहणार आहोत. तर शासन निर्णय हे बघा, आपण पाहत आहोत आता शासन निर्णय. तर कोणते 40 तालुके आहेत, हे 40 तालुके आपण पाहणार आहोत मित्रांनो. तर या 40 तालुक्याचा जो काही GR आहे तो आता आपल्यासमोर डाउनलोड होत आहे.
तर मित्रांनो, तुम्ही हा GR पाहत असाल की हा GR आहे बघा 10 नोव्हेंबर 2023चा. हा GR राज्य शासनाने नुकताच प्रविष्ट केला होता की राज्यातील दुष्काळ घोषित केलेल्या 40 तालुक्याव्यतिरिक्त इतर तालुक्यामधील 1021 महसूल मंडळामध्ये दुष्काळ सदस्य परिस्थिती घोषित करून सवलती लागू करण्याबाबतचा हा GR आहे. तर या GR अंतर्गत 40 तालुके आहेत मित्रांनो, तुम्ही बघू शकता. तर या GRनुसार अकोट जिल्ह्यातील अकोट तालुके आहे, तेल्हारा आहे, बाळापूर आहे, तसेच अकोला जिल्ह्यातील, अमरावती जिल्ह्यातील तालुके आहेत, तसेच अमरावतीच्या नंतर जे काही अहमदनगर आहे, अहमदनगरच्या नंतर इथे उस्मानाबाद आहे. तर अशा प्रकारच्या या जिल्ह्यातील तालुके असे 40 तालुके आहेत. तुम्ही ही लिस्ट किंवा हा GR तुम्ही बघू शकता. या GRची जी काही डिस्क्रिप्शन लिंक आहे मी ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकतो, तिथून तुम्ही क्लिक करून हा GR download करू शकता. तर अशा प्रकारचा हा या GR अंतर्गत 40 तालुके आहेत आणि यानुसार जो काही दुसरा GR असणार आहे त्याच्यामध्ये महसुली मंडळी हे 1021 आहे. तर कोणकोणते आहेत ती सुद्धा आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, हा GR आहे बघा 31 ऑक्टोबर 2023चा. या GR अंतर्गत सन 2023च्या खरीप हंगामामध्ये राज्यातील तालुक्यामध्ये दुष्काळ घोषित करण्याबाबतचा हा GR आहे आणि याच्यामध्ये 1021 जी काही दुष्काळग्रस्त मंडळी आहेत ती आपण पाहणार आहोत. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये आहेत मित्रांनो, ही बघा, हे बघू शकता मित्रांनो. तर याच्यामध्ये जिल्हा आहे नंदुरबार आहे, धुळे आहे, जळगाव, बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर असेल, नाशिक, पुणे, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, कोल्हापूर, सांगली इत्यादी ही जी काही महामंडळे आहेत ती आहेत. तर या अंतर्गत महत्त्वाचा जो काही शासनाचा निर्णय आणि याच माध्यमातून जे काही दहावीचे विद्यार्थी असतील किंवा बारावीचे विद्यार्थी असतील त्यांना जी काही त्यांची फी होती, परीक्षा फी होती, ती आता त्यांना रिटर्न करण्यात येणार आहे. तर याच माध्यमातून आपण एक हा छोटासा व्हिडिओ बघितला. आणि तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुमच्या मुलाचा किंवा मुलीचा जो काही बँकेचं पासबुक त्यांचा असेल किंवा पाल्याचा असेल, वडिलाचा की असेल, तर तुम्हाला तो तुमच्या शाळेमध्ये जमा करायचा आहे. तो तिथे जमा केल्याच्या नंतर तुमच्या खात्यामध्ये जी काही ती रक्कम आहे ती रिफंड करण्यात येणार आहे. जी काही फी होती ती फी परत मिळणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, आता 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांना त्यांची परीक्षा फी ही रिटर्न राज्य शासनाच्या माध्यमातून देण्यात येत आहे. अशा प्रकारचा नवीन GR आणि नवीन ज्या काही परिपत्रक होते त्याबद्दल आपण सविस्तर माहिती बघितलेली आहोत. तर आपला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नक्की शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना ही एक महत्त्वपूर्ण माहिती कळेल किंवा समजेल. आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.